देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णेचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा काही गोष्टी आहेत ज्या कधीही संपू देऊ नये, कारण घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य हे स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फत होत असतं. यातील पहिली गोष्ट ती म्हणजे तांदूळ. प्रत्येक धार्मिक कार्यात तांदळाचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रात तांदळाचा संबंध हा चंद्र आणि शुक्राशी येतो. तांदूळ हे देवी अन्नपूर्णेचे प्रतिनिधित्व करते. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे स्वयंपाकघरात तांदळाचा डबा हा कधीही रिकामी ठेवू नये. तसेच हळदीचा संबंध हा ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाशी सांगितला आहे. हळदीच्या कमतरतेमुळे तुमच्या घरात समस्या निर्माण होऊ शकतात. घरात हळद ठेवल्याने कौटुंबिक जीवनात संतुलन राखले जाते. मीठ. मिठाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे. स्वयंपाकघरात मीठ संपल्यास राहूची वाईट नजर तुमच्यावर पडते आणि तुमचे काम बिघडू शकते. यामुळे घरातील मीठ कधीच पूर्ण संपू देऊ नये.